अमावस्या हा केवळ तिथीचा बदल नसून आयुष्याच्या गूढ वळणांचा काळ असतो. विशेषतः मकर राशीसाठी येणारी ही अमावस्या मन, नातेसंबंध, आर्थिक स्थैर्य आणि जीवन दिशा या सर्व स्तरांवर मोठे धक्के देणारी ठरण्याची शक्यता आहे. बुध ग्रहांचा अस्थिर प्रभाव, शनीची कठोर नजर आणि राहू केतूची सावली एकत्र आल्यामुळे मकर राशीच्या आयुष्यात अशा घटना घडू शकतात ज्या आधी कधीही कल्पनेत नव्हत्या. या काळात घडणारे घटना केवळ बाह्य परिस्थिती बदलण्यासाठी नसून आतून व्यक्तिमत्व घडवण्यासाठी आहेत. पहिल्या क्षणी हे धक्के अन्यायकारक, त्रासदायक आणि वेदनादायक वाटतील, पण ज्योतिषीय दृष्टिकोनातून पाहिलं तर हे सगळं चुकीच्या लोकांपासून, चुकीच्या सवयींपासून आणि चुकीच्या निर्णयांपासून मुक्त करण्यासाठी आहे. अमावस्येपर्यंतचा हा काळ मकर राशीसाठी भ्रमभंगाचा, सत्य समोर आणणारा आणि आयुष्याची नवी चौकट तयार करणारा ठरणार आहे. नंबर 1 आहे जवळच्या व्यक्तीकडून मिळणारा जबरदस्त धक्का, विश्वास पूर्णपणे कोसळण्याची घटना. मकर राशीसाठी अमावस्येपर्यंतचा सर्वात धक्कादायक अनुभव हा भावनिक पातळीवर होणार आहे. हा धक्का बाहेरच्या शत्रूकडून नाही, तर अशा व्यक्तीकडून येईल जी तुमच्या आयुष्याचा महत्त्वाचा भाग होती. ज्या व्यक्तीसमोर तुम्ही मन मोकळं केलं, स्वतःच्या कमकुवत बाजू उघड केल्या, जिच्यावर अडचणीच्या काळात आधार म्हणून विसंबून राहिलात, तीच व्यक्ती अचानक वेगळाच चेहरा दाखवू शकते. एखादं गुपित जे फक्त तुमचं आणि त्या व्यक्तीचं होतं ते बाहेर येऊ शकतं किंवा तुमच्या विरोधात वापरलं जाऊ शकतं. काही मकर राशीच्या लोकांसाठी हा धक्का कौटुंबिक असेल, जिथे घरातलाच कोणी आर्थिक, भावनिक किंवा सामाजिक बाबतीत चुकीची भूमिका घेतलेली उघड होईल. काहींसाठी हा धक्का प्रेमसंबंधात असेल, जिथे समोरची व्यक्ती दुटप्पी वागणूक देत होती हे स्पष्टपणे समोर येईल. या घटनेचा सर्वात मोठा परिणाम तुमच्या मनावर होईल. मी इतका काळ आंधळा कसा राहिलो? मी चुकीच्या लोकांसाठी स्वतःला का झिजवलं? असे प्रश्न सतत डोक्यात घोळत राहतील. काही काळ तुम्ही शांत राहाल, बोलणं कमी कराल, कोणावरही विश्वास ठेवावासा वाटणार नाही. ग्रहस्थिती स्पष्ट सांगते की हा विश्वासघात योगायोग नाही. राहू आणि शनीचा संयोग तुमच्या आयुष्यातून बनावट नाती काढून टाकण्यासाठीच सक्रिय झाला आहे. ही घटना इतकी वेदनादायक असेल तितकीच डोळे उघडणारीही ठरेल. अमावस्येनंतर तुम्ही कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणापासून अंतर ठेवायचं हे अत्यंत स्पष्टपणे ओळखू लागाल. नंबर 2 आहे आर्थिक व व्यावसायिक आयुष्यात अचानक उलथापालथ, स्थैर्य ढासळवणारा धक्का. दुसरा धक्का हा थेट तुमच्या आर्थिक किंवा व्यावसायिक जीवनाशी जोडलेला असेल आणि तो अचानक येईल. ज्या गोष्टी तुम्ही गृहीत धरल्या होत्या, जसं की ठरलेले पैसे वेळेवर मिळतील, नोकरीत सगळं सुरळीत चालेल, व्यवसायात जोखीम नाही, त्या सगळ्या समजुती एका क्षणात कोसळू शकतात. अमावस्येपर्यंत एखादा व्यवहार अडकण्याची, अपेक्षित रक्कम न मिळण्याची किंवा कोणाच्या चुकीमुळे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे.
काही मकर राशीच्या लोकांना नोकरीत अचानक दबाव वाढलेला जाणवेल. वरिष्ठांचा विश्वास डळमळीत होईल किंवा जबाबदाऱ्या इतक्या वाढतील की हे माझ्या क्षमतेपलीकडचं आहे असं वाटू लागेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी करार रद्द होणे, पार्टनरकडून दगा मिळणे किंवा चुकीच्या सल्ल्यामुळे तोटा होण्याचा योग आहे. या काळात सर्वात जास्त त्रास देणारी गोष्ट म्हणजे असुरक्षिततेची भावना. भविष्याबद्दल भीती, खर्च कसा भागवायचा याची चिंता आणि स्वतःच्या निर्णयांबद्दल शंका निर्माण होईल. पण शनीचा प्रभाव इथे स्पष्ट आहे. हा धक्का तुमचं आर्थिक गणित बदलण्यासाठी आलेला आहे. आत्तापर्यंत चाललेली बेफिकिरी, इतरांवर अवलंबून राहण्याची सवय आणि सगळं आपोआप ठीक होईल ही मानसिकता आता मोडीत निघेल. ही उलथापालथ तुम्हाला अधिक शिस्तबद्ध, सावध आणि स्वतःच्या पायावर उभं करायला भाग पाडेल. अमावस्येनंतर परिस्थिती हळूहळू सावरायला लागेल, पण अट एकच असेल, जुन्या पद्धतीने विचार करून चालणार नाही. आर्थिक निर्णय घेताना आर्थिक कठोर, व्यवहार्य आणि वास्तववादी व्हावं लागेल. हा धक्का त्रासदायक असला तरी भविष्यातील स्थिर आणि मजबूत आर्थिक आयुष्याची ही पहिली कठीण चाचणी आहे. नंबर 3 आहे मानसिक धक्का आणि अंतर्मनाचा स्फोट. आतून पूर्णपणे हलवून टाकणारा काळ. मकर राशीसाठी अमावस्येपर्यंतचा हा काळ केवळ बाह्य घटनांचा नाही, तर अंतर्मनात चाललेल्या प्रचंड उलथापालथीचा आहे. तिसरी घटना ही कोणाला लगेच दिसणारी नसेल, पण तुमच्यासाठी ती सर्वात जड आणि खोल परिणाम करणारी ठरेल. अचानक तुमचं मन अस्वस्थ होऊ लागेल. रात्री झोप लागत नाही, विचार थांबत नाहीत, जुन्या आठवणी, चुका, अपूर्ण इच्छा आणि दडपलेली वेदना पुन्हा डोक्यात येऊ लागतील. आत्तापर्यंत तुम्ही स्वतःला मजबूत दाखवत होतात, सर्वांना सांभाळत होतात, पण या काळात तुमच्याच मनासमोर तुम्ही उघडे पडाल. मी खरंच समाधानी आहे का? मी माझं आयुष्य स्वतःसाठी जगतोय की इतरांच्या अपेक्षांसाठी? मी चुकीच्या मार्गावर तर नाही ना? असे प्रश्न सतत मनात पोखरत राहतील. काही मकर राशीच्या लोकांना अचानक एकटेपणाची तीव्र जाणीव होईल. जरी आजूबाजूला माणसं असली तरीही या मानसिक धक्क्यामुळे काही जण अचानक शांत होतील, बोलणं कमी करतील, सोशल आयुष्यापासून दूर राहू लागतील. हा टप्पा वेड लावणारा वाटू शकतो, पण यामागे बुध आणि केतूचा खोल प्रभाव आहे. हा काळ तुमचं खोटं मुखवटा काढून टाकतो आणि तुमच्यासमोर तुमचंच खरं रूप उभं करतो. हा धक्का म्हणजे अंतःकरणातून होणारी जागृती आहे. अमावस्येनंतर तुम्ही जुन्या सवयी, जुन्या विचारसरणी आणि स्वतःला सतत कमी लेखणारी मानसिकता सोडण्याच्या तयारीत असाल. हा मानसिक संघर्ष संपल्यानंतर तुम्ही आधीपेक्षा अधिक प्रगल्भ, स्पष्ट आणि आत्मविश्वासपूर्ण निर्णय घ्याल. नंबर 4 आहे आयुष्याची दिशा बदलणारा कठोर निर्णय. मागे फिरण्याचा रस्ता बंद होणार. चौथी आणि सर्वात निर्णायक घटना म्हणजे अमावस्येपर्यंत किंवा लगेच अमावस्येनंतर तुम्हाला असा निर्णय घ्यावा लागेल जो तुमच्या आयुष्याची दिशा कायमची बदलून टाकेल. हा निर्णय तुम्ही टाळण्याचा प्रयत्न कराल, कारण तो सोपा नसेल, भावनिकदृष्ट्या जड असेल आणि त्यात काहीतरी गमावण्याची भीती असेल. काही मकर राशीच्या लोकांसाठी हा निर्णय नातेसंबंध तोडण्याचा असेल, जिथे तुम्ही खूप काळ स्वतःला त्रास सहन करूनही धरून ठेवलं होतं. काहींसाठी हा निर्णय नोकरी, व्यवसाय किंवा करिअरशी संबंधित असेल, जिथे सुरक्षिततेची चौकटी बाहेर पडण्याची वेळ येईल. हा निर्णय घेताना तुम्हाला असं वाटेल की सगळं ओळखीचं आयुष्य मागे सोडून तुम्ही अंधारात उडी घेत आहात. भीती, शंका आणि अपराधीपणाची भावना एकाच वेळी मनात दाटून येईल. पण ग्रहस्थिती स्पष्ट सांगते की हा निर्णय टाळला तर त्रास वाढेल आणि तो घेतला तर सुरुवातीला वेदना होतील, पण पुढचा मार्ग मोकळा होईल. शनी इथे तुम्हाला कठोर बनवत नाही, भावनांवर नाही तर वास्तवावर आधारित निर्णय घ्यायला भाग पाडत आहे. हा टप्पा संपल्यानंतर मकर राशीच्या आयुष्यात जसं चाललंय तसं चालू दे ही वृत्ती संपेल.
तुम्ही स्वतःच्या अटींवर जगायला शिकाल, स्वतःची किंमत ओळखायला आणि जे योग्य आहे त्याला ठामपणे नकार देण्याची ताकद तुमच्यात निर्माण होईल. हा निर्णयच पुढील काही वर्षाचा पाया घालणार आहे आणि म्हणूनच हा धक्का सर्वात मोठा पण सर्वात आवश्यक ठरणार आहे. मकर राशीसाठी अमावस्येपर्यंतचा प्रवास हा सहज नाही, पण तो अत्यंत महत्त्वाचा आहे. विश्वासघात, आर्थिक अस्थिरता, मानसिक संघर्ष आणि कठोर निर्णय या सगळ्या गोष्टी एकाच वेळी येताना दिसतील आणि काही क्षणासाठी आयुष्य हाताबाहेर गेल्यासारखं वाटेल. पण हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे की जे ढासळत आहे ते आधीपासूनच कमकुवत होतं आणि जे तुटलं आहे ते तुमच्या प्रगतीच्या आड येणार होतं. अमावस्या संपल्यानंतर मकर राशीचा दृष्टिकोन बदललेला असेल. तुम्ही अधिक जागरूक, अधिक सावध आणि अधिक ठाम झालेला असाल. लोकांवर आंधळा विश्वास ठेवण्याऐवजी स्वतःच्या अनुभवांवर भर द्याल, भावनांपेक्षा वास्तवाला प्राधान्य द्याल आणि आयुष्याच्या महत्त्वाच्या निर्णयांमध्ये स्वतःला केंद्रस्थानी ठेवाल. हा काळ जरी धक्कादायक असला तरी तो तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी नाही, तर नव्याने उभं करण्यासाठी आहे. अमावस्येनंतर मकर राशीचं आयुष्य शांत नसेल, पण नक्कीच अधिक स्पष्ट, मजबूत आणि नियंत्रणात असेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.